मित्रो नमस्कार. बऱ्याच दिवसांनी भेटतोय. होय, बऱ्याच दिवसांनी, कारण मागचा आठवडा तसा धावपळीत आणि प्रवासातच गेला. शुक्रवारी नाशिक, मग तिथून पेठचा आपला आदिवासी पाडा. झालं असं की मार्च महिन्यात पाड्यावरच्या पुलाचं पुलाच्या कामाचं भूमिपूजन झालं आणि त्यानंतर त्या पुलाचं नेमकं काम कसं सुरू आहे हे पाहायला कोणीच गेलं नाही. पी डब्ल्यू डीचे बदमाश कर्मचारी आणि कंत्राटदारांमध्ये जे साटलोटं असतं तेच तर सरकारी कामांमधल्या भ्रष्टाचाराचं मूळ आहे. तर एवढं माहीत असताना आपलं तिकडे लक्ष नसणं हे चुकीचं आहे. पण पाड्यावरच्या नदीवरचा हा पूल आमच्या आदिवासी बांधवांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवणारा ठरू शकतो आणि आकार परिवारानं जो पाठपुरावा सरकार दरबारी केला आहे, विशेषतः खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेकडे, आणि त्यातून उभा राहणाऱ्या जो जो राहतोय त्या पुलाच्या कामावर लक्ष नसणं हे कसं शक्य होईल? त्या कामावर माझं पर्सनली लक्ष आहे. गावकऱ्यांची एक तक्रार आली होती की कॉन्क्रीटचं मिक्सिंग होताना सात गोणी रेतीमागे एक गोण सिमेंट टाकायचं असतं, असं काहीतरी त्यांचं प्रमाण असतं. तिथे अर्धा किंवा पावणा गोण सिमेंट टाकून काम चालवलं जाते. सोबत हा फोटो दाखवतो तोही बघा. कॉलम भरताना अशा जागा सुटतायत जिथं माल नीट पोचलेलाच नाही. कॉन्ट्रॅक्टरला माझी विनंती आहे की हा पूल निव्वळ एक काम समजून करू नका, तर तुमच्याकडून समाजाची सेवा होते त्यात कसूर करू नका. इकडे मापात पाप करणं टाळा. हा पहिलाच प्रसंग आहे म्हणून विनंती करतोय. अजून काही धांदली कानावर आली तर मी थेट मुख्यमंत्र्यांकडे जाऊन उभा राहीन ही तक्रार घेऊन, एवढं लक्षात ठेवा. मी पाड्यावर मागच्याच आठवड्यात जाऊन आलो, पुन्हा एकोणतीस तारखेला जाणार आहे. पाड्यावर नळपाणी योजना राबवतोय आपण, त्यातून दोन टाक्या बसवून द्यायच्या आहेत, नव्यानं दहा सोलार लाईट्स लावायचे आहेत. पाणी खेचण्याच्या मोटारला म्हणजे पंपला आवश्यक वीज पुरवठा एम एस सी बीच्या विजेतून होत नाही, कारण इथं वीज असते नसते, वीज गेली म्हणून मोटार बंद, पण पाणी तर आवश्यक आहे, त्यात कडक उन्हाळा आहे, म्हणून त्या पंपासाठी एक सोलार युनिट लावायचं आहे आपल्याला. त्याची तजवीज पुढच्या आठवड्यापूर्वी करायची होती. कामं बरीच होती. त्यात रविवारी हिंदू ट्रस्टच्या वतीनं देण्यात येणारा अक्षय हिंदू पुरस्कार सोहळा होता पुण्यात, तिथं मलाही सन्मानित केलं गेलं. त्यामुळे रविवारी पुण्यात होतो. पहाटे मुंबईत आलो, सकाळी मतदानाला गेलो. त्या धावपळीत आपले रोजचे राजकीय विषयांवरचे व्हिडिओ सध्या बंदच होते. काल आणि परवा एक पॉडकास्ट टाकला आहे मी आपल्या चॅनलवर. दाभोळकर पानसरे हत्याकांडातले तथाकथित आरोपी आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते विक्रम भावे, वीरेंद्रसिंग तावडे, ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांची या प्रकरणातून स्पेशल सी बी आयच्या स्पेशल ट्रायल कोर्टमधून कोर्टनं निर्दोष मुक्तता केली. बातमी किती महत्त्वाची आहे बघा. त्याची दखल कोणी घेतली का? तर नाही. अहो, हा खटला उभा राहत असताना मीडिया आणि सोकॉल्ड पुरोगाम्यांनी ज्या आकांतानं दाभोळकरांच्या मारेकऱ्यांना पकडा पकडा असा घोषा लावला होता, त्याच्या पाच पैसेही या हिंदुत्ववाद्यांच्या सुटकेबद्दल वाच्यता नाही आहे. मेनस्ट्रीम मीडिया तर मूग गिळून गप्प बसलेला आहे. अशा वेळी या तीनही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना झालेल्या अन्याय्य अटकेनंतर त्यांच्या आयुष्यातली वाया गेलेली सात ते आठ वर्ष कोण भरून देणार आहे? न्यायव्यवस्था, पोलीस की सी बी आय? मित्रो, या निर्दोष हिंदुत्ववाद्यांची प्रदीर्घ मुलाखत मी आपल्या चॅनलवर सादर केली, तीही जरूर पहा. त्यावर आपली मतं व्यक्त करा, कारण राजकारण, संजय राऊत, शरद पवार, उद्धव ठाकरे हे त्रिकूट तर नेहमीच आपलं मनोरंजन करत आले, पण कधीतरी अशा गंभीर सामाजिक विषयात दडलेल्या हिंदुत्व विरोधी षडयंत्रांवरही आपण बोललं पाहिजे. मी नाही, तुम्ही बोललं पाहिजे. हिंदुत्व विरोधी ताकदींचा पर्दाफाश केलाच पाहिजे आणि हे असलेही व्हिडिओ तुम्ही तेवढ्याच गांभीर्यानं पाहायला हवे. मित्रांनो, रविवारपासून बुधवारपर्यंत कुठल्याच ताज्या घडामोडींवर मी बोललेलो नाही, कारण आमच्या प्रेक्षकांमध्ये बहुधा निरुत्साह आलेला दिसतोय, याची लक्षणं दिसत आहेत ते व्हिडिओच्या व्ह्यूजमधून. व्ह्यूजच येत नाही आहेत. प्रचंड मेहनतीनं प्रवास करून, पैसा खर्च करून, स्टुडिओ बुक करून जे केलेले पॉडकास्ट आहेत लोक बघतच नाही. पण ठाकरे, राऊत, पवारांवरच्या खोचक टीकेचे व्हिडिओ मात्र चवीनं बघतात. म्हणून म्हटलं आपण जरा थांबूया. आमचे इतर सहकारी या नेहमीच्या विषयांवर विवेचन करून ती पोकळी भरून काढत आहेतच. जोवर या सगळ्या राजकीय खिचडीवर बोलावंसं वाटत नाही तोवर विराम घ्यावा असा माझा विचार आहे. कारण रोज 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 तेच तेच ऐकून जसा तुम्हा प्रेक्षकांना कंटाळा आलाय असं मला वाटतंय, तसं तो रोज रोज तेच तेच बोलून मलाही कंटाळा आलाय. प्रश्न पडलाय, थांबावं की असंच दामटत पुढे चालावं? यूट्यूब वगळता अजूनही बरेच उद्योग आहेत करायला. तिकडे त्या कामांमध्ये आता फुल टाईम लक्ष द्यावं का, आणि यापुढे आठवड्यातून एखादा व्हिडिओ करावा तोही जर गरज वाटली तर, असे सगळे संमिश्र विचार येत आहेत डोक्यात. पण झालंय काय की पाच लाख अडतीस हजार एकोणचाळीस हजार व्ह्युअर्स सोबत जोडलेत आणि इथवर आपण आलोय, त्यात असं अर्धवट सोडून जाणं कितपत योग्य आहे? समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, त्या देण्यासाठी काहीतरी विचार मांडत राहायला हवेत. पण ते विचार इतर कृत्यातूनही मांडता येतात. जसं मी आता पाड्यावर काम करतोय, अजूनही काही नवीन सामाजिक उपक्रम हाती घेतलेले आहेत, त्यातही वेळ द्यावासा वाटतोय. अर्थार्जनाचा प्रश्न म्हणाल तर यूट्यूबमधून चांगली कमाई होत होती, जे होते ती सोडून पुन्हा जे आपले रोजचे जे उद्योग आहेत, जे मी करत आलो आत्तापर्यंत, त्यात जास्त लक्ष घालावं असाही विचार येतोय. मी मगाशी म्हणालो ना, याचे सगळे संमिश्र विचार आहेत डोक्यात. त्यामुळं मला आता वाटतंय की हीच योग्य वेळ आहे, थोडी विश्रांती घ्यायची. सध्या इथंच थांबावं, पुन्हा लवकरच भेटू असं ठामपणे आत्ताच सांगत नाही, जमल्यास भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.